मुलाला टाकला. कसली साईज होती बघा, बिग साईज. चला बघ, लाल भडक आणि माल कडक मित्रांनो बघा. आहे ना काम 50. आणि कुर्ली बघा कसली आहे, बिग साईज, लाल भडक आणि माल कडक मित्रांनो. भांगावरच्या कुर्ल्या बघा आणि खन्नीच्या चिंबोडी खाऊन बघा, 100% तुकडा काढेल. एकच नंबर हा बघा, कसला ढेंग्या जो टाकला आणि विवेकने आताच ढेंग्या काढला. चला आता बघू आपण आहे का आतमध्ये. हात पण जाते का? एकच नंबर लोध. हे बघा, बिग साईज लोध.
हो हो,
एकच नंबर हा बघा, कुर्ली बिग साईज.
फायनल मित्रांनो, आपण घरी आलो, चिंबोडी वतली बादलीत, अर्धी बादली झाली आणि चिंबोडीची साईज बघा, ढेंगे.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजलेत 2:30 आणि आपण चाललो आता चिंबोडी खणायला JSW कंपनीच्या साईटला. विवेक, रोशन आणि मी. विवेकनी प्लॅन केलाय, चल चिंबोडी खणायला. चला आज जाऊन बघू, भन्नाट जागा आहे बोलतं, एक नंबर. चला जाऊन बघू आज चिंबोडी किती भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला आता डायरेक्ट भेटू आपण चिंबोडी खणताने.
फायनली मित्रांनो, आपण आलोय JSW कंपनीच्या साईटला चिंबोडी खणायला आणि पहिलाच बिल मिळाला एकदम खतरनाक, पालच्या झाडाच्या खाली. चला आता बघू काय चिंबोडा भेटते त्याच्यात. चला.
मित्रांनो, भरपूर टायमाने आपल्याला एक बिल मिळालं हा बघा. तर बघूया काय काय त्याच्यात. बिल पण बघा कसल्या झाडाला आहे, पालाच्या झाडाला. कडकच आवाज बघा काय देतोय. 100% कुर्ली साईज आहे कडक. एकच नंबर. उभारला रे, कसला ढेंग्या बघा मित्रांनो. ढेंग्याची साईज काय बघा. ढेंग्या उभारला रे, उभारला. जोडप्याचा असेल. मुलाला टाकला. कसली साईज होती बघा, बिग साईज. मित्रांनो, डांगा बघा हलते तिथं. बघू तर जोडप्याची कुठली आहे काय. तर मुला मुलं तो अडकला आणि निघाला नाही. तर आज आलोय आपण पोयनाडी आणि चिंबोडी आहे एकच नंबर. विवेकच्या बरोबर खास चिंबोडी पकडायला. बघा आपल्या डांगा आला, आपला कुर्लीचा आहे. तिला आहेत बघ. बघ, कुर्ली काढतो आम्ही आता. दोन्ही डांगा आला आणि त्याला आता हात घालून बघू. आहे ना जागा एकदम.
आला, आला, आला. बघा कुर्ली आणि डांगे त्याचे दोन. चला, आपली पहिलीच बोनी ढेंग्यान झाली आणि ही कुर्ली. चला, आता पुढे बघू आपण किती भेटतात. मस्त उशिरी काढली. एक नंबर दिलाय. एकच नंबर आहे, मस्त. मी काढला बघा. दाखव दाखव कसला काढलाय. काय वाटतं त्याचा. पण बघा काय सरळचे सरळ गेलाय. आणि चिंबोडा आहे चांगली साईज, उपादला नाही पाहिजे. बघ, एकच नंबर का आहे काय समज नाही. बघा कुर्ली, बिग साईज, कडक. चला घेऊ लगेच तिला. अशी टाकू पिशवीत आपण. जाऊ दे, खिली घातली असती पण नको केली आपल्याला. मस्त साईज मिळाली. चला पटकन आता पिशवीत टाकून घेऊ. चला, आपला भाई बोलवतात तिकडं. आलो आलो आलो. नरम चिंबोडा असेल तर. तर हे बघा चिंबोडीचा बी आणि हा बघा कशी कोश टाकली त्यांनी. बघू आता आपण. एकच नंबर. हा बघा कसला आहे कुर्ली मित्रांनो, पावासारखी मित्रांनो. हे बघा एकदम नरम. याची कोश टाकले बघा, साईज बघा काय साईज वरून समजेल, डबल साईज बघा. चल पिशवीत टाकून घेऊ, टाइम नाही आपल्याला. काय बिलाला हाय हे बघ, नक्की बघ काय लागलंय इकडे दाखव. एकच नंबर. हे बघ, नक्की काय लागली. 100% चिंबोडा चांगला साईज असेल. बघूया आता. चिंबोडा बाहेर आलेला वाटतं का? लागत तर नाही आकडेला. बघूया आता. हात घालून. मुलाला टाकलंय. बघा, चावला ना तर कामच काढेल वाटते माझं आता. बघू आता हात घालू आपण. मुलाला आता टाकलंय. ढेलाय आता डांगा ढेलाय, पण मुलाला टाकलाय तो. त्याची मुलाला लपडा होते सगळं. हा बघा कसा अडकलेला. साईज पण मस्त आहे. ढेंग्या मी काढला काम माझा चांगला चावलाय. Big size. पटापट पिशवीत टाकून घेतो. बघू, आवाज देते चिंबोडा चांगला म्हणून काढू आपण.
आला बघा, आला. नाही, फायनली आला. चांगला आहे साईज, एकच नंबर. बिल काय छोटा नाही. कुर्ली बघा कसली आहे, कडकच मिळाली. त्यामुळे 100% लाल पेरी बघा, दिसत पण असेल कवटीवर. साईज बघ, कडकच मिळाली कुर्लीची. समोर गसाट बघा काय दिसते, एकदम बेकार मित्रांनो, भयानक एकदम आहे इथं. कोण येणार पण नाही असे जागो आपण आलो आज चिंबोडी खानाला. एकच नंबर. बिल बघा कुठे गेलाय, काय आपल्याला आकड्याला लागेल. त्यामुळे बिल असा गेला आणि पूर्ण उलटा फिरला इकडच्या साईडने. हे बघा, असा बिल गेला. त्यामुळे आपल्याला चिंबोडा काय लागू शकत नाही. आता बघू, साईज चांगली असेल. हा बघा, पाणी काय सोडते बिलातून चिंबोडा. हा बघा, एकच नंबर. काय शिंगडा आला बघा त्याला. कुर्ली मित्रांनो, कुर्ल्याच, कुर्ल्यांचाच खजाना वाटतं. पहिलाच आपला ढेंग्या गेला आणि कुर्ल्यांची सुरुवात झाली. बघा, एकच डांग्याची हा ढेंग्या. हातानं. आली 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 बघा कुर्ली मित्रांनो, जोडप्याची. आपला ढेंग्या बघा, एकाच बिलात दोन दोन जोडप्याची. बघा छोटी कुर्ली. मस्त आहे. पण का असेल चिंबोडा. त्यांना उकेरी काढली ना, 100% चिंबोडा भेटते आपल्याला. आणि आवाज बघा, समजा तुम्हाला चिंबोड्याची साईज काय आहे. हा बघा, आवाज बघा तिथे. कसला डांगा बघा. आला आला आला, चल, काढला काढला. चल ये. चला बघ, लाल भडक आणि माल कडक मित्रांनो. बघा, आहे ना काम 50. चिंबोड्यांची साईजच बघितल्याशिवाय आज कसली मिळाली. भन्नाट जागा होती पण विवेकच्या. चला, एक मुलाला दिसते बघ. मस्त बिल बघूया चला. बिल उकेरी मला दिसते हा बघा. त्यांनी शिंपल्या पण खाली फोडून. चला बघू आता. हाय, एकच नंबर. त्याला आता आपल्याला चिंबोडी मिळाली. साईज.
पहिल्यांदाच आलो आपण इथं. चिंबोडी मिळाली नाही, एकच नंबर. हा बघा, एकच नंबर कुर्लीचा डांगा बघा का हाय, बिग साईज. तर अशी कुर्ली पाहिजे ना, डांग्यावरूनच तुम्हाला समजेल आता कुर्ली का आहे. कुर्लीचा चावा तर एकदम डेंजर. हे बघा, दुसरा पण डांगा आला. चला, आता आपण काय बिंदास हात घालू. आणि कुर्ली बघा कसली आहे, बिग साईज, लाल भडक आणि माल कडक. मित्रांनो, भांगावरच्या कुर्ल्या बघा आणि खन्नीच्या चिंबोडी खाऊन बघा. एकदा खाऊन बघा खन्नीची चिंबोडी काय आहेत, गुलासारखी भरलेली. आणि आपली चिंबोडी बघा किती कचरा निसती. चला, आता लगेच पुढे जाऊ. भाईने आपल्याला सांगितलं बिल मोठा आहे. चला बघू आता. एकच नंबर बिल बघ काय आहे. कसला हा बघ काटेरी.
मूल असेल नाही तर.
हा, एकच नंबर. हा बघा, कुठं फटीत बसला आहे बघा. काढू आता त्याला. हा बघा, आवाज बघा मित्रांनो, आवाजावरच तुमचा पोट भरून जाईल चिंबोडीचे. हा बघा, कसला लाल भडक आहे डांगा. दुसरा पण डांगा, डांग्याची साईज बघा, कसला लाल भडक. हात घालू आपण. हिंगे हा बघा. कडा पण अटक लागला. चिंबोड हा लागते मला हाताला. चांगलाच आहे दणक्याच. चावलेला तो कसला आहे, पण बिल छोटा. चिंबोड हा बघा, चावते बघा, चांगली साईज आहे. या या, गेला रे गेला. हा बघा, लाल पेरीची ती पण कुर्ली मित्रांनो. चांगली साईज गेली रे आपली. बिल छोटा पडते त्याच्यामुळे चिंबोड्याचा. काय झाला बघा, पूर्ण खिमा झाला त्याचा. चला जाऊ दे, पुढे बघू. काटरीत बिल मिळाले मित्रांनो, तर नेहमीचा बिल मिळतो तसा मिळालाय. बिलाची साईज मित्रांनो, बिग साईज आहे, बिग साईज. लोध लोध मित्रांनो, लोध मिळाले आपल्याला. हे बघा, त्याची कोश टाकलेली आणि कसली मिळाली लोध. त्याला जोडप्याच आहे मित्रांनो तो पण. ढेंग्या आता काढू आपण. या मित्रांनो, कचक्या ढेंग्या बघा.
एकच नंबर कचक्या बघा. ढील आहे, थांब. चावला ना आतमध्ये, 100% तुकडा काढेल. एकच नंबर. हा बघा कसला ढेंग्या, जोडप्याची बघा कुर्ली त्याची, पाव निसती पाव लोध आहे ना, माल कडक एकदम. एकच नंबर बघा मित्रांनो, बिग साईज. चला आता पिशवी टाकून घेऊ लगेच. तर मित्रांनो हे बघा कोश टाकला आणि विवेकने आताच ढेंग्या काढला. चला आता बघू आपण आहे का आतमध्ये. हात पण जाते का नाही? एकच नंबर लोध. हे बघा बिग साईज लोध.
हो हो हो,
चला मित्रांनो पिशवीत टाकून घेऊ. त्याच्यात नाही खिशात ठेव, किंवा होईल त्याचा.
ठेव, काय नाही गेलं.
हो मस्त आहे. चल पाऊट पण आहे, चिंबोडा तर असणार. तुम्ही झाडगी ना त्याची मला मच्छर ना, एवढी मच्छरने हैराण केलाय ना, एकच नंबर बेकार. बघू आता, हा बघा मुलाला कसा अडका लागला. सुरुवात करूया आपण खणाला. आता बिल गेले वाकडा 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 बेंड करूया आपण. हा बघा आवाज बघा, आवाज जाऊनच समजेल मित्रांनो कसला. हा बघा आवाज जाऊनच समजेल तुम्हाला चिंबोड्याची साईज काय असेल. मित्रांनो ही जागा ना विवेकची एकदम बेकार नाही. हा बघा चिंबोडा काढला. चला एकदम बेकार जागा. आणि चिंबोडा बघा पडला बघा नांगला. चला हा बघा एकच नंबर. रोशन सांगते पूर्ण हे खाला माझा गुहा जशी बनवली आहे बिलाची. भीती वाटते हात घालायला. नक्की डांगा कुठला आलाय, आला बघा ढेंग्या मित्रांनो कसला आहे बघा कचक्या.
हो.
चावला असता, काढला असता कामच आता. हे बघा, असली आहे लाल भडक, एक साईज. चल, लगेच टाकून घेऊ पिशवीत आपण. कुर्ली मित्रांनो, कडकच आहे बघा. पिशवी टाकून घेतो बघा. आणि मित्रांनो, ही बघा पिशवी काय झाली आपली, एकच नंबर, कामच 50. असली गोण भरली. कुठं आहे बघा, एकदम झाडाच्या एकदम बुंदाच्या खाली बघा मित्रांनो. चिंबोडा पण मस्त आहे साईज बघा मित्रांनो, चांगला साईजचा आहे बघा. आहे ठेंग्या, ठेंग्या शिंगडावरून समजत असला आहे. आला एकच नंबर, दुसरा पण शिंगडा आला. ठेंग्यात आहे वाटतं काय, कुर्ली आहे. हा बघा कुर्ली मित्रांनो, काय साईज आहे बघ, कडक, एकच नंबर, बिग साईज.
छोटा होता बरोबर, छोटा माहिती ना वाढवायचा.
करून आवाज येते त्याचा.
मस्त आहे साईज. बिल पण मस्त मिळालं बघ. टायमानंतर बिल मिळालं आपल्याला. जवळजवळ अर्धा पाऊण तास फिरलो तर बिल मिळालं बघा. बिलाची साईज पण मस्त मिळाली. एकच नंबर हा बघा, कुर्ली, बिग साईज. चांगली असते आता. मस्त आहे बघा साईज. एकच डांगा आणि एक आता ती येते आता बघा, छोटासा. पिशवी टाकून. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवता आता मी चिंबोडी खणाला कुठं आलेलो आहे बघा. समोर दिसत असेल तुम्हाला कंपनी. आणि हा बघा हे दोघ जण. आणि चिंबोडी बघा काय भेटली.
दाखवू कसली गोण भरली बघा रोशननी. चला आता आपण जाऊ घरी आणि तुम्हाला दाखवते चिंबोडी किती मिळाली ती. चला आता भेटू आपण घरी.
फायनल मित्रांनो, आपण घरी आलो आणि चिंबोडी वतली बादलीत, अर्धी बादली झाली. आणि चिंबोडींची साईज बघा, ढेंगे कडकच कुर्ल्याने ढेंगे आंबाच्या.